इयत्ता दहावी, विषय गणित, भाग दोन, प्रकरण नंबर तीन, वर्तुळ या पाठातील महत्त्वाची माहिती तयारी दहावीची या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला मुद्दा आहे स्पर्शिका त्रिज्या गुणधर्म. वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. या गुणधर्मावरती आधारित उदाहरणे आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात. तसेच स्पर्शिका खंडाचे प्रमेय, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. यावरती आपणाला एका मार्काचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न पहिल्यातला ब या ठिकाणी हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी एक आकृती आहे. यामध्ये वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळाला काढलेले जे स्पर्शिका खंड आहेत त्याची आकृती आहे. यानंतर तिसरा गुणधर्म आहे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. स्पर्शिका त्रिज्या प्रमेयाचा व्यत्यास वर्तुळाच्या त्रिज्येच्या बाह्य टोकातून जाणारी आणि त्या त्रिज्येला लंब असणारी रेषा त्या वर्तुळाची स्पर्शिका असते. आणि तीन, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. या गुणधर्मावरती आधारित काही प्रश्न आपणास परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी स्पर्शवर्तुळे ही संकल्पना आहे. यामध्ये बाह्यस्पर्शी वर्तुळे आणि अंतस्पर्शी वर्तुळे या दोन वर्तुळाच्या संदर्भात आपणाला एका गुणासाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये बाह्यस्पर्शी वर्तुळे जे आहेत या वर्तुळाच्या केंद्रातील अंतर हे त्रिज्येच्या बेरजे एवढे असते आणि अंतस्पर्शी वर्तुळे यांच्या केंद्रातील अंतर त्रिज्येच्या फरका एवढे असते. यावरील उदाहरणे आपल्याला सोडवण्यासाठी विचारली जाऊ शकतात.
यानंतर कंसाच्या मापाचा मापाची बेरीज, यामध्ये विशाल कंस, लघु कंस आणि अर्धवर्तुळ कंस यावरील आधारित उदाहरणे सोडवण्यासाठी विचारली जाऊ शकतात. यानंतर आंतरलिखित कोनाचे प्रमेय, हे प्रमेय आपणाला तीन गुणासाठी विचारलं जाऊ शकतं. वर्तुळात आंतरलिखित केलेल्या कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असते, हा गुणधर्म आहे. यानंतर एकाच कंसात आंतरलिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात आणि अर्धवर्तुळात आंतरलिखित झालेला कोन हा काटकोन असतो. हेही प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. यानंतर चक्रीय चौकोनाचे प्रमेय, अतिशय महत्त्वाचा असणारा मुद्दा. चौकोनाचे चारही बिंदू एकाच वर्तुळावर असतील तर त्या चौकोनास चक्रीय चौकोन म्हणतात. हे प्रमेय आपणाला विचारलं जाऊ शकतं. प्रश्न तीन ए किंवा तीन बी मध्ये तीन मार्कासाठी आपल्यास हे प्रमेय विचारलं जाऊ शकतं. यानंतर स्पर्शिका छेदिका प्रमेय, यामध्ये आपणाला जीवाच्या आंतरछेदनाचे प्रमेय आणि जीवाच्या बाह्यछेदनाचे प्रमेय यावरती आधारित उदाहरणे सोडवण्यासाठी विचारली जाऊ शकतात. स्पर्शिका छेदिका प्रमेय, स्पर्शिका छेदिका प्रमेयावरती आधारित उदाहरणे आपणास सोडवण्यासाठी विचारली जाऊ शकतात. अशा प्रकारे आपणास या पाठातील नऊ संकल्पनेवरती आधारित प्रश्न परीक्षेसाठी विचारले जाऊ शकतात. धन्यवाद.